त्याच्या संदर्भात आम्ही RTI सुद्धा टाकला की लिगल ओपिनियन उपलब्ध करून द्या. महानगरपालिकेने ते अजून लिगल ओपिनियन आम्हाला उपलब्ध करून दिलेलं नाही. पण आमची माहिती ज्या अर्थी आम्ही तुम्हाला एवढ्या सगळ्या माहिती आधी सांगितलेल्या आहेत त्या अर्थी आमची माहिती ही कन्फर्म आहे की लिगल ओपिनियन सुद्धा याला निगेटिव्ह आलेलं. आणि मुळामध्ये जी टेंडरची कॉस्ट होती ती 4,000 कोटीवरनं साधारण 6,600 कोटीच्या वर चाललेली आहे.
6,000 कोटी.
मग 4,000 कोटीचं टेंडर 6,600 कोटीला का दिलं जातंय? कुठल्या कंपन्यांना दिलं जातंय? या कंपन्यांची कोणाचे लागेबंदी आहे? याच्यामध्ये मी एक नाव सुद्धा घेतलेलं, ते नाव पुन्हा एकदा घेतोय, सनी पांड्या.
हां,
हा माणूस या गोष्टींच्या पाठी इन्व्हॉल्ड आहे. ही गुजरातची कंपनी आहे. सनी पांड्याचा फोटो सुद्धा मी आपल्याला मागच्या वेळा दाखवलेला, तो आताही उपलब्ध आहे. आणि या सनी पांड्याने हे सगळं कार्टेल तयार केलंय. याच्यामध्ये गगराणी साहेबांवर काय प्रेशर आहे मला माहित नाही. आणि एवढे सगळे पुरावे देऊन सुद्धा हे टेंडर त्यांना द्यायची सरकारला का आवश्यकता आहे? का येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या गणितासाठी हे सगळं मॅनेज केलं जातंय? बरं, 32 कोटी अबोव जे मी सांगतोय ते ऍक्च्युअल 60 कोटीपर्यंत जात आहे. कारण 46% जी लेव्ही आहे, कामगारांची लेव्ही जी नव्हती पहिले, पूर्वी रेटमध्ये असायची, आता ते एक्स्ट्रा देत आहे.
लेवी कामगारांची ती पूर्वी रेटमध्ये, पूर्वी रेटमध्ये असायचं, आता एक्स्ट्रा पालिका घेतात.
म्हणजे हे पालिका खिशातून देणार आहे. म्हणून ते टेंडर 32 नाही 60 कोटी 60 टक्क्याच्या वर जाते. आणि मग हे लोकांचे पैसे अशा पद्धतीने खायचे आणि तेच निवडणुकींमध्ये वापरायचे, ही मोडस ऑपरेंटी आत्ताचं सरकार करताय का? आणि जर माझा प्रश्न असा आहे तर इतरांचे भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्ष जर बोलते की ह्याचा भ्रष्टाचार त्याचा भ्रष्टाचार, मग स्वतः जर भ्रष्टाचार करणार आहेत त्यांना पहारेकरी म्हणून बसलेले ना वर्ष, मग आज हे असं का वागताय? कोणाला सनी पांड्या कोण आहे हा माणूस? हा सनी पांड्या माणूस, ही कंपनी जी आहे दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट सनी पांड्याची, हा सनी पांड्या कोणाचा कोण आहे? हा गुजरातचा माणूस आहे, हा कोणाचा कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे. हा, आणि सनी पांड्यांबद्दल अजून एक माहिती, गुजरातचे जे राज्यसभेचे खासदार होते भारतीय जनता पक्षाचे, त्यांचा मुलगा सनी पांडे आहे. मग ह्याला फेवर करण्यासाठी हे टेंडर तयार केलंय का? ह्याला फेवर करण्यासाठी महाराष्ट्रातनं पैसे देणार आहात का तुम्ही? जे आम्ही टॅक्स रूपात, आम्ही कर स्वरूपात जे पैसे भरले ते पैसे तुम्ही त्याला देण्यासाठी हे सगळं टेंडर मॅनेज केलंय का? हा महत्वाचा प्रश्न होता. आम्ही
एक्सटेन्शन दिलं आहे आता.
मग त्या एक्सटेन्शनमध्ये नवीन टेंडर देऊ शकता तुम्ही त्याच्यानंतर.
आणि आत्ता महानगरपालिकेने मध्ये एक निर्णय घेतलेला की सध्याचे कार्यरत ठेकेदार होते, कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांना एक वर्षभराची मुदत द्यायची आणि नवीन महापालिका जेव्हा अस्तित्वात येईल, निवडणुका तेव्हा नवीन टेंडर तुम्ही स्टँडिंग कमिटी समोर आणा आणि त्याचा काय तो लोकांसमोर येऊ दे. पण तसं न करता निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या एक महिनाभर आधी तुम्ही एवढ्या घाईघाईने या व्यक्तींसाठी टेंडर का मंजूर करताय, हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. एवढी घाई कोणासाठी आहे, कशासाठी आहे? आणि माझी सन्माननीय मुख्यमंत्र्यांवर आमचा विश्वास आहे की ते भ्रष्ट नाहीयेत, पण नुसता विश्वास ठेवून किंवा नुसतं ते भ्रष्ट नाहीयेत असं म्हणून होणार नाही. या सगळ्या गोष्टीची चौकशी ही मुख्यमंत्र्यांनी लावली पाहिजे की कोणासाठी फेवर करायला महानगरपालिका काम करते, हा कोणाचा माणूस आहे, या सगळ्याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. आणि जर आम्ही एक आठवड्याची मुदत देतोय महानगरपालिकेला, 8 दिवसाची, जर झालं नाही तर आयुक्तांच्या दालनाबाहेर आम्ही स्वतः बसून राहू जोपर्यंत याची चौकशी लावत नाही. आम्ही तिथनं हटणार नाही, हे आयुक्तांनी लक्षात घ्यावं. आणि हा आमचा शेवटचा इशारा आहे. जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी होत नाही, या प्रकरणाचं सत्य बाहेर येत नाही, याची चौकशी लावली जात नाही, तोपर्यंत आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर आम्ही धरणं घेऊन बसणार आहोत. उपोषण नाही, धरणं म्हणजे ते उपोषण स्टाईल नाही, आम्ही धरणं घेऊन बसू. मग आयुक्त कॅबिनमध्ये राहतील, आम्ही आयुक्तांच्या कॅबिनमध्ये राहू. आयुक्त घरी जातील तर आम्ही घरी जाऊ, हे आम्ही आयुक्तांना स्पष्टपणे सांगतो.
तुम्ही ते घेतला या
आम्ही त्यांना 10 वेळेला भेटीची वेळ मागितली, 10 वेळेला पत्र दिलेली आहे. आयुक्त आम्हाला या प्रकरणात वेळ देत नाहीये, म्हणून आम्हाला दुसरा पर्याय नाहीये.
हे टेंडर काढण्यासाठी टाळाटाळ करतायत का असा आरोप आहे. हे टेंडर त्यांना मिळवण्यासाठी
काढण्यात लागलेला
हे टेंडरच काढलंय ना,
टाळाटाळ, त्यांना टेंडर मिळवण्यासाठी टाळाटाळ आहे का? तुम्हाला ते भेटत नाही का?
हो, कारण याची चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत. आमच्याकडे पुरावे आम्ही दिलेले आहेत, याच्याकडे याची उत्तरं नाही आहेत आयुक्तांकडे, म्हणून टाळाटाळ चालू आहे. पण ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जोपर्यंत होत नाही, हे टेंडर रद्द होत नाही, आम्ही आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर बसून राहू. कधी बसू, काय बसू ते आम्ही योग्य वेळी सांगू, पण आधीपासून सांगितलं तर ते जायलाच देत नाहीत म्हणून. ओके,
हा जो पांड्या आहे, हा दिलीप पांड्या
संदीप, असं धरणं देऊन तुम्हाला वाटतं की या प्रकरणात न्याय मिळेल? म्हणजे धरणं हा उपाय वाटतो का त्याच्यावर?
मग दुसरा कुठला लोकशाहीमध्ये पर्याय ठेवलाय ते सांगा तुम्ही मला, त्या पर्यायाचा वापर करतो आम्ही.
मनसे
गगराणींवर
ते रस्त्यावरती आले तर देणारच नाही बाबा.
स्टाईलमध्ये गांधीगिरी मार्गाने आंदोलन करताय, गांधीगिरी मार्गाने आंदोलन करताय असं वाटतंय.
नाही, धरणं काय फक्त गांधीजींचीच मक्तेदारी नव्हती ना, बाकीचींची पण आहे.
गगराणी त्यांच्यावर कुणाचा नेमका प्रेशर आहे?
ते गगराणीच सांगू शकतील तुम्हाला.
राज्यसभेचे खासदारांचा पण उल्लेख केलाय.
गुजरातच्या खासदारांचा मुलगा आहे ज्याच्या कंपनीला हे काम मिळालंय, सनी पांड्या, दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट. मला तर वाटतं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे की हे कोणासाठी करताय, काय करताय ते.
नाही, पण पुन्हा टेंडर ओपन झाले जे आधी तुम्ही जे
हे बघा, सुरुवातीची आपण पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं या टेंडरमध्ये घोटाळा आहे. दुसरी आम्ही पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं ह्या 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 कंपन्या क्वालिफाय होणार. तिसरी आम्ही पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं की ह्या ह्या कंपन्यांना कामं मिळणार आणि कामं 30% अबोनी जाणार. आम्ही ज्या ज्या गोष्टी टेंडर ओपन व्हायच्या आधी सांगितल्या त्या त्याप्रमाणे ते घडल्या. फक्त जे शेवटचं होतं, आम्ही बॅनर पण लावलेली, तुम्हाला आठवत असेल तर, कुठल्या कंपन्या क्वालिफाय होणार आणि किती कुठल्या ग्रुपला कुठली आहे, ते आजही रेकॉर्डवर आहे. त्याच्यानंतर आम्ही सांगितलं होतं की या कंपन्यांना कामं मिळणार आणि एवढे टक्के अबोनी कामं मिळणार. त्याचप्रमाणे त्या कंपन्यांना कामं मिळाली आणि तेवढे टक्के अबोनी मिळाली. ही गोष्ट आमच्यापर्यंत कशी पोचली याची चौकशी पाहिजे तर आयुक्तांनी करावी. आमची तयारी आहे, हिंमत असेल तर करूनच दाखवा चौकशी.
यामध्ये थोडे आरोप तुम्ही जे करत असलेले आरोप थोडे संदेह वाटतात, कारण ज्या प्रकारे महाविकास आघाडी सरकार होतं राज्यामध्ये, त्यावेळेला उद्योगधंदे हे गुजरातला गेले असं आता तुमचे सरकारी आदित्य ठाकरे यांच्याकडून सुद्धा म्हटलं जात होतं. आणि आता तुमचे असं आरोप होताना पाहायला मिळतं की गुजरातला टेंडर मिळते, तर मग सेम आरोप हे गुजरातला जातो, गुजरातलाच का फेवर केलं जातं?
नाही, हे बघा, कोणी काय आरोप केले हे माझा विषय नाही, त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं बोलतात. हे मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतोय आणि आम्ही जे ऑब्झर्व केलंय ते आम्ही आपल्या समोर मांडतोय आणि विथ फॅक्ट मांडतोय. सनी पांड्या हा गुजरातच्या खासदारचा मुलगा आहे की नाही तुम्ही चेक करू शकता, याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही ना. बरं, त्यांना टेंडर मिळालंय की नाही? मिळालंय. हे आम्ही अगोदर सांगितलं होतं की नाही? सांगितलं होतं. याची आम्ही होल्डिंग लावली होती की नाही? लावली होती. हे 32% अबोनी मिळणार आहे की नाही? आम्ही सांगितलं होतं. आता ह्याच्यापेक्षा भ्रष्टाचाराचे अजून काय वेगळे पुरावे असतील तर तुम्ही मला सांगा. आणि एवढा भ्रष्टाचार समोर होत असून जर आपण गप्प बसणार असू तर आपल्यासारखे शंड आपणच.
या प्रश्नाला जोडून आणखीन एक प्रश्न आहे की जसा आरोप केला जातोय की इथले सगळे उद्योग गुजरातला पळवले जातात किंवा जे काही डिसिजन होतात ते देखील टेंडरच्या प्रमाणात ते गुजरातचे त्यात सहभाग दिसून येतात. महाराष्ट्रात काही वाद झाले, नाराजी नाट्य झालं तरी अमित शहाला जाऊन भेटण्यात येतं. त्याच्या संदर्भात काय सांगाल की गुजरात कनेक्शन महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय?
बघा, मुळात त्याच्यामध्ये असं आहे की कंपनी गुजरातची आहे ही तर गोष्ट आहेच, त्याच्याबद्दल वादच नाही. पण गुजरातची कंपनी जर महाराष्ट्रातल्या कंपनीपेक्षा कमी दराने काम करत असती तरी आम्ही मान्य केलं असतं एक वेळ.
पण महाराष्ट्राच्या कंपनीला स्थान न देता बाहेरच्या कंपनीला स्थान देऊन जी मूळ किंमत आहे त्याच्यापेक्षा अधिक रकमेने तुम्ही काम देताय, हे आक्षेपार्ह नाहीये का? कंपनी गुजरातची आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे का जम्मू काश्मीरची आहे? मुळात विषय आहे की 4000 कोटीचं टेंडर 6500 कोटीला का जात?
राजकीय प्रश्न आहे.
हे झालं सर नवीन टेंडरचं. मात्र सध्या जे टेंडर आहेत त्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ दिलेली आहे. काही जर 6 महिने 7 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. त्यांच्याकडून सध्या गाड्या वापरण्यात येतात, कमी संख्येने वापरण्यात येतात काही गाड्या. या
या गाड्यांमध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे. या संदर्भात आमच्या केतन नाईकनी वारंवार याचा पाठपुरावा केलेला आहे. आपल्या समोर सुद्धा आम्ही तो मांडलेला आहे. आपल्या मला असं वाटतं चॅनलच्या माध्यमातून पण आपण हा विषय घेतलेला आहे. मुळात असं आहे की गाड्या 10 दाखवायच्या आणि वापरायच्या 3, कर्मचारी 20 दाखवायचे, वापरायचे 4, अशा प्रकारचा घोळ रोज महापालिकेत चालू आहे. पण आपल्याकडे एक म्हण आहे की पावसाने झोडपलं आणि राजाने मारलं तर न्याय कोणाकडे मागायचा? तीच परिस्थिती आज मुंबईत आहे. जर आयुक्त त्या गोष्टींना संरक्षण देणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? जर राज्य शासनच या गोष्टींना संरक्षण देणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? त्यामुळे आता रस्त्यावर उतरायची वेळ आली आहे. आमचा आयुक्तांना इशारा आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, याच्या चौकशी चालू करा, नाहीतर मग जो काय गोंधळ महापालिकेत होईल त्याला स्वतः आयुक्त जबाबदार असतील.
म्हणजे सगळे लोक आपले मेंबर आहेत, तर त्याचे लोक डायरेक्ट काम घेऊन आले तर आपण ग्राउंडवरती काम.
काल काँग्रेस संजय
आणि तिसरी महत्वाची गोष्ट, याच्याही नंतर जर 8 तासांनी काम दिलं, आम्ही रस्त्यावर काम करायला देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. गुजरातवरनं येऊन इथे दादागिरी नाही केली करायची, आम्ही ती सहन पण नाही करणार.
गाड्यांसंदर्भात आणखी टेंडर काढण्याची त्यांनी प्रक्रिया राबवण्याची तयारी दर्शवली आहे. लवकरच ही टेंडरिंग प्रोसेस सुरू होईल. गाड्या वाढवून पालिकेने टोटल
अरे मुळात आहे तेवढ्या गाड्या तर वापरा. आहे तुम्ही जेवढे टेंडर मध्ये मान्य केले तेवढ्या गाड्या वापरत नाही. सगळ्या भ्रष्टाचार बोकाळलेला आहे महानगरपालिकेत, कारण कोणाचीच तिथे कंट्रोल नाही. नगरसेवक आहे आणि अधिकारींना भस्म्या झालेला आहे. रोज पैसे खाते. 2019 ला सन्मान्य राजसाहेबांच्या मागे आमच्याकडे सभा घ्या सभा घ्या म्हणून भिका मागणाऱ्यांना आत्ता दडपशाही आठवली का? हा एवढाच माझा प्रश्न.
आरोप केला राष्ट्रवाद आणि दडपशाही केली.
मी तुम्हाला काय उत्तर दिलं? 2019 मध्ये लोकसभेच्या वेळेला सन्माननीय राजसाहेबांची आपल्या इथे सभा व्हावी, ह्याच्या भिका मागणाऱ्या लोकांना आज आठवण झाली का की मनसे दडपशाही करते? ती तेव्हा झाली नाही का? एवढाच माझा प्रश्न.
मग काँग्रेस सोबत आता खासदार तयार झाली.
आम्ही एका शब्दात उत्तर दिलेले आहे.
Uddhav Thackeray अपशकुनी आहेत आणि म्हणूनच काँग्रेसला ते नकोसे आहेत, अशा पद्धतीची टीका Ashish Shelar यांनी केलेली आहे. कुठेतरी आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray यांना केवळ अपेक्षा.
आता कोण अपशकुनी आहे आणि कोण मुंबईचा शकुनी आहे, तुम्हाला वाटतं Ashish Shelar जास्त सांगू शकतात.
काल एकनाथ शिंदे यांनी
मला वाटतं तो दोन पक्षांचा अंतर्गत विषय, आम्ही कशाला पाडतो? ते त्यांच्या मनाने एकत्र आले, त्यांच्या मनाने भांडतायत, त्यांच्या मनाने दूर जातील किंवा एकत्र जातील, तो त्यांचा त्यांचा विषय आहे, आम्हाला त्याच्यात पडायची गरज नाही. आमचं म्हणणं आहे लोकांचं भलं करा, असे भ्रष्टाचार होऊ देऊ नका. ह्याच्यासाठी भांडण केलं तर आम्हाला अभिमान वाटेल, फालतू गोष्टींसाठी भांडण करण्यापेक्षा.
ठाकरेंची शिवसेना 70 जागा द्यायला मनसेला तयार आहे.
कोण बोललं असं
अशी चर्चा आहे की
नाही? कोणाची चर्चा? अशा जर तरच्या चर्चांना मी कसं उत्तर देऊ? कोण बोललं असेल तर मला सांगा, त्यांचं नाव घ्या, मी बोलतो.
पण 70 जागा दिल्या तर.
पण कोण दिल्या गेल्या आल्या, 100 जागा दिल्या, 200, या चर्चांना अर्थ नाही ना. तुम्ही ऑफिशियल कोण बोललं असेल शिवसेनेमधनं तर मला सांगा, त्यांचं नाव घेऊन मी उत्तर देतो. धन्यवाद.
पण जी चर्चा वगैरे
सर,
तुमचा जो सगळ्याचा अभ्यास होता 227 जागांचा, त्याचा 2 दिवसांनी अभ्यास पुन्हा घेऊन मनसेचा शब्द पोहोचलाय का आणि मग पुढची चर्चा होईल.
मुळात अजून शिवसेना आणि मनसे या युतीची या दिवशी सन्माननीय राजसाहेब घोषणा करतील त्या दिवशी मला स्वतः आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देता येईल. अजून अशा प्रकारची कुठलीही घोषणा किंवा निर्णय हा सन्माननीय राजसाहेबांनी जाहीर केला नाहीये, त्यामुळे या गोष्टीमध्ये बोलण्यास मी असमर्थ आहे. ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आपल्या सगळ्या प्रश्नांचे सविस्तर उत्तर देईल.
Raj Thackeray यांना 100 प्रश्न विचारणार आहोत. लावले तो व्हिडिओ साईटमध्ये आम्ही Raj Thackeray संपून जाऊ अशा पद्धतीचं वक्तव्य न्यूज 18 लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये Ashish Shelar यांनी केलेलं आहे. लावले तो व्हिडिओचा विसर कुठेतरी राज
आम्ही पण झोलर लोकांचे व्हिडिओ लावतो.